Kolhapur जिल्ह्यात मान्सूनपूर्व वळीव पावसानं हजेरी लावली असून हवामान खात्यानं तीस मे पर्यंत पावसाचा अंदाज वर्तवलाय. खरीप पेरणीसाठी शेतकऱ्यांनी बियाणं खरेदी केली आहेत, मात्र सतत पडणाऱ्या पावसामुळे खरीप हंगाम पूर्व मशागत करता आलेली नाही. तसंच शेतात पाणी साचल्यानं यंदा प्रथमच शेतकऱ्यांना रोहिणीचा पेरा साधता आला नाही.
खरीप हंगामातील पेरणीसाठी भात, सोयाबीन, ज्वारीसह इतर पिकांच्या बियाणांना प्रचंड मागणी आहे. बियाणं खरेदीसाठी शेती सेवा केंद्रांवर शेतकऱ्यांनी गर्दी केली आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून पाऊस थांबायला तयार नाही. त्यामुळं ऐंशी टक्क्यांपेक्षा अधिक शेतकऱ्यांनी नांगरून टाकलेली रानं पेरणीसाठी तयार करता आलेली नाहीत. जमिनीत पावसाचं मोठ्या प्रमाणात पाणी साचून राहिलंय. शेतकऱ्यांच्या दृष्टीनं रोहिणीचा पेरा महत्त्वाचा मानला जातो. रोहिणीचा पेरा साधून पेरण्या केल्या तर येणारी पिकं चांगली आणि भरघोस उत्पादन मिळवून देणारी असल्याचा बळीराजाचा अंदाज आहे. त्यामुळंच रोहिणीचा पेरा आणि मोत्याचा तुरा असं म्हटलं जातं. परंतु पावसामुळं पेरण्यासाठी जमिनी तयार करता आलेल्या नाहीत. ज्या जमिनी तयार आहेत त्यात पावसाचं पाणी साचलंय, त्यामुळं पेरण्या करता आल्या नाहीत. आजपासून रोहिणी नक्षत्र सुरू झालंय. मात्र या नक्षत्रावर शेतकऱ्यांना यंदा रोहिणीचा पेरा साधता आला नाही.